नेतृत्व म्हणजे गाजावाजा नव्हे, तर काम करून दाखवणे याचे उत्तम उदाहरण बोलवाड गावात घडले आहे. बोलवाड येथील अंगणवाडी क्रमांक एकशे आठ व एकशे नऊ मध्ये लहानग्यांच्या सुरक्षेसाठी व परिसरातील शिस्त राखण्यासाठी उपसरपंच माननीय सचिनदादा कांबळे यांनी स्वखर्चाने तीन सी सी टी व्ही कॅमेरे बसवून दिले. याचा शुभारंभ मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय अजित सीत यांच्या हस्ते झाला. अंगणवाडी परिसरात काही नागरिकांकडून वारंवार अस्वच्छता केली जात होती. तसेच मुलांच्या सुरक्षेसाठी देखरेख प्रणालीची तातडीची गरज होती. मात्र ग्रामपंचायतीकडे निधीअभावी हा प्रश्न रखडला होता. लहानगे सुरक्षित असले पाहिजेत या ध्येयाने प्रेरित होऊन उपसरपंच कांबळे यांनी स्वखर्चाने कॅमेरे बसवण्याचा धाडसी निर्णय घेतला. या उपक्रमामुळे परिसरातील अस्वच्छतेला आळा बसेलच, शिवाय मुलांच्या सुरक्षेबाबत गावकऱ्यांना दिलासा मिळेल. ग्रामस्थांनी व्यक्त केले की नेतृत्व म्हणजे आश्वासन नव्हे, तर काम करून दाखवणे याचा आदर्श उपसरपंचांनी घालून दिला आहे. उद्घाटन सोहळ्यात सरपंच सौ निगार शेख, ग्रामपंचायत सदस्य सौ वंदना खोत, पूजा नाईक, पुष्पवती पाटील, शेहनाज हवलदार, अधिकारी दुर्गाडे मॅडम, माजी चेअरमन प्रवीण पाटील, माजी सरपंच जितेंद्र पाटील, मुख्याध्यापक विजय कुरणे, उपाध्यक्ष सतीश गस्ते, ज्येष्ठ रमजान चाचा शेख आदी मान्यवर उपस्थित होते. तरुण कार्यकर्ते, शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, मदतनीस व ग्रामपंचायत कर्मचारीही मोठ्या संख्येने हजर होते. मर्यादित निधीवर चालणाऱ्या ग्रामपंचायतीवर अवलंबून न राहता लोकप्रतिनिधी स्वतःहून पुढे येत असल्याने हा उपक्रम बोलवाडसाठी अभिमानास्पद ठरला आहे. लहानग्याच्या सुरक्षेला व परिसराच्या स्वच्छतेला प्राधान्य देत उचललेले हे पाऊल गावात जबाबदारी व विकासाचा आदर्श निर्माण करणारे ठरत आहे.
त्याच्यामध्ये खर्चिक जरी असलं तरी सी सी टी व्ही यंत्रणा शासनामार्फत बसवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आता आपल्या शाळेमध्ये शासनाकडून आठ कॅमेरे बसवण्यात आले गेल्या महिनाभरापूर्वी आणि अंगणवाडी आपली पाठीमागच्या बाजूला आहे आणि अंगणवाडीला कॅमेरे नव्हते. तिथल्या लहान मुलांच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न उपस्थित झाला आणि हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर लगेचच आपल्या गावचे उपसरपंच आणि या भागातील एक सजग चांगलं नेतृत्व सचिनदादा कांबळे यांनी त्याच्यामध्ये लगेच निर्णय घेतला आणि स्वखर्चातून आपल्यासाठी हे तीन कॅमेरे अंगणवाडीसाठी बसवून दिलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी, कारण आपल्या सुरक्षेसाठी त्यांनी हे स्वखर्चातून कॅमेरे बसवलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं.